ज्याच्यावर ज्ञानमयी श्री गणेशाची कृपा होते त्याची बुद्धी तल्लख बनते, हृदयामध्ये प्रतिभा जागृत होते आणि त्यातूनच त्याच्या मनात काव्य आणि उत्तम साहित्याची पालवी फुटते. माणसात सृजनशीलता निर्माण होते, अनेक कलांचा आविष्कार होतो. असा आविष्कार तुम्हाला गोव्याच्या कानाकोपऱ्यात पाहायला मिळेल. म्हणूनच गोव्याला कलाकारांची खाण म्हटलं जातं. मनापासून केल्या जाणाऱ्या गणेश पूजनाचं हे गोमंतकाला लाभलेलं एक मोठं देणं आहे असं म्हटल्यास अतिशयोक्ती ठरणार नाही. याची झलक तुम्हाला चतुर्थीच्या काळात गोव्यातील घराघरातून बघायला मिळेल. चला तर गोवन वार्ताच्या मंगलमूर्ती मोरया या विशेष डिजिटल मालिकेत पाहूया कलाकारांना घडवणारी घुमट आरती. एरवी महाराष्ट्रातील घरांमधून चतुर्थीच्या 10 दिवसांच्या काळात आरतीचा एक विशिष्ट सूर ऐकू येतो, पण गोव्यात हीच आरती म्हणण्याची आगळी वेगळी परंपरा आहे. घुमट आणि सुमेळ या वाद्यांमधून उमटणारा लयबद्ध नाद आणि गायकाचा सूर कानावर पडताच तुम्हीही ठेका धरायला लागाल. देवीचा गोंधळ ऐकताना तुम्ही सुमेळ वादन ऐकलं असेल, पण घुमट हे वाद्य गोव्याशिवाय इतर ठिकाणी कुठंच पाहायला मिळत नाही. म्हणूनच याला राज्यवाद्याचा दर्जाही देण्यात आला आहे. अर्थात तळ कोकणात काही ठिकाणी अशी घुमट आरती होत असते. या आरतीसाठी गावातील तरुण मंडळी 15 दिवस आधीपासूनच रात्री एकत्र जमून सराव करत असतात. तर आता आणखीन वेळ न दवडता थेट ऐकूया ही घुमट आरती.
मार्तंड मल्हार जय शिव मार्तंडा, जय शिव मार्तंडा.
हाती घेऊन खंडा.
गोव्यात एका बाजूनं जिथं किनाऱ्यावरील गलबलाट, बार अँड रेस्टॉरंटमधील मद्य आणि मासे तसंच कॅसिनोंवर झगमगणारे रंगीत दिवे पाहण्यासाठी पर्यटक गर्दी करत असतात, त्याच गोव्यातील मूळ नागरिक मात्र मंदिरांमध्ये भजन कीर्तन यांसह आपल्या शिमगोत्सव, चतुर्थी, फेस्त, जत्रा यांमध्ये रमलेले दिसतात. या घुमट आरतीमधून तुम्हालाही याची प्रचिती आली असेल. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि मंगलमूर्ती मोरया मालिकेचे पुढील वैशिष्ट्यपूर्ण भाग पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.